नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन आणि सायलीच्या जोडीने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे. सध्या ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सध्या या मालिकेत एक रंजक वळण आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यानच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेतून सध्या एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सायली आणि अर्जुन या दोघांनीही या मालिकेतून ब्रेक घेतल्याचं समोर आलंय. सायली ही भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने ब्रेक घेत ती गोव्याला फिरायला गेली आहे. याची माहिती तिने स्टोरीवर शेअर करत चाहत्यांना दिली आहे. या पाठोपाठच या मालिकेतील अर्जुन ही भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशाली याने सुद्धा या मालिकेतून ब्रेक घेतला आहे आणि तो कुटुंबासोबत फिरायला गेला आहे. याचे फोटो त्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. अशा प्रकारे सायली आणि अर्जुन मालिकेतून ब्रेक घेऊन सुट्ट्या एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहे. पण सुट्टीला जाण्याअगोदर सायली आणि अर्जुनने पुढील भागाचे शूटिंग अगोदरच पूर्ण केले असावे व त्यानंतरच त्यांनी मालिकेतून ब्रेक घेतला असावा. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. मालिका विश्वातील अशा अनेक प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.